thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Amdar Dr. Vishwajit Kadam यांच्या उपस्थितीत माळवाडी इथं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आज दिनांक 14 मे रोजी शंभूराजे युथ फाउंडेशन माळवाडी यांच्या वतीनं माळवाडी तालुका पलूस इथं उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम व चितळे उद्योग समूहाचे उद्योजक मकरंद चितळे यांच्यासह उपस्थित सर्व शंभू प्रेमींनी छत्रपती संभाजी राजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तत्पूर्वी उद्योजक मकरंद चितळे यांच्या हस्ते मुख्य चौकात असणाऱ्या भगव्या ध्वजस्तंभाचं पूजन करून ध्वजस्तंभाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय अशा गगनभेदी घोषणा देत शंभू प्रेमींनी यावेळी संपूर्ण आसमंत दणाणून सोडला. या निमित्तानं आमदार विश्वजित कदम बोलताना म्हणाले की छत्रपती संभाजी महाराजांची संपूर्ण कारकीर्द तेजोमय होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा वारसा पुढं जोपासण्याचं काम छत्रपती शंभूराजे यांनी प्रामाणिकपणे केलं. त्यांच्या कारकिर्दीतील मोठी ख्याती म्हणजे ते कोणतंही युद्ध हरले नव्हते, म्हणून इतिहासात त्यांचा शूरवीर राजा असा उल्लेख केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रासह देशात जे स्वराज्य उभं केलं ते टिकवण्याचं काम शंभूराजांनी आपल्या बलिदानाने केलं. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांचा सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाण्याचा जो विचार होता तो विचार आपण सर्वांनी आत्मसात केला पाहिजे, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलंय. या प्रसंगी सुप्रसिद्ध उद्योजक मकरंद चितळे, भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक सदाशिव तावदर, माळवाडी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, गावातील सर्व प्रमुख नेते मंडळी, शंभूराजे युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह इतर मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र बनकर यांनी केलं, तर आभार अध्यक्ष स्वप्नील तावदर यांनी मानले.
जयंती आज मोठ्या उत्साहाने आपण संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात आनंदाने साजरी करत आहोत.
आणि छत्रपती संभाजी राजांचा इतिहास हा आपणा सर्वांना माहिती आहे. सन 1658 साली त्यांचा जन्म झाला आणि पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्यामध्ये त्यांचा जन्म झाला. आणि हा जन्म झाल्यानंतर छत्रपती शिवरायांचा विचारांचा वारसा, स्वराज्याचा वारसा हा पुढे जोपासण्याचा एक मनापासून त्यांनी प्रयत्न केला. छत्रपती संभाजी राजांच्या इतिहासातली एक फार मोठी ख्याती आहे, कुठलंही युद्ध ते हरले नाही आणि म्हणून त्यांना शूरवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणून इतिहासाने आदराने त्यांचा उल्लेख केलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा एक वेगळा आदर्श त्यांच्या जीवनातील, विशेषतः छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य महाराष्ट्रातून देशभरात उभं केलं, ते स्वराज्य टिकवण्याचं काम त्यांनी त्यांच्या प्राणाचं बलिदान करून केलं होतं. आणि म्हणून अशा छत्रपती संभाजी राजांचा एक विचारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, खऱ्या तर अर्थाने शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या सगळ्या लोकांनी, तरुण पिढीने त्यांनी जीवनामध्ये जे ज्या कृती केलेल्या होत्या त्या कृती आत्मसात करून सध्याच्या वर्तमान परिस्थितीमध्ये कुठेही जाती धर्माचा भेदभाव न करता खऱ्या अर्थाने शिवरायांचे विचार जे होते की सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन चालण्याचे आणि जे आपण करत आहोत ते लोकांसाठी करायचं, जनतेसाठी करायचं, प्रजेसाठी करायचं, ह्या हेतूने खरं तर ही खरं शिवरायांची शिकवण होती. ही छत्रपती संभाजी राजांनी सुद्धा त्यांच्या जीवनात प्रत्यक्षपणे अंमलात आणली. आज त्याच्या ह्याच विचारांची पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने आज मला माळवाडी येथील सर्व आमच्या तरुण कार्यकर्त्यांनी आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी इथं बोलवलं. छत्रपती संभाजी राजांची जयंती साजरी आज आपलं हे गाव करत असताना आमचे ज्येष्ठ सहकारी आणि चितळे उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मकरंदजी चितळेसुद्धा या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचंही स्वागत करतो. ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उन्हातान्हाचं उपस्थित राहिलेत. आमच्या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्या, उपसरपंच, सर्व कार्यकर्ते हे सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत, त्यांचंही स्वागत करतो आणि माझे दोन शब्द इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय शंभूराज.